पिंपरी चिंचवड शहरातील शिवसेनेच्या महिला शहर प्रमुख सरिता साने या नेहमी महिलांना प्रोत्साहन देण्यासाठी अग्रेसर असतात. प्रत्येक वर्षी महिलांसाठी उत्तमोत्तम असे सामाजिक उपक्रम त्या राबवित असतात. त्यांचाच एक सामाजिक उपक्रम म्हणजे शून्यातून आपले जग निर्माण करणाऱ्या, अतिकष्टाने मेहनतीने समाजात नावलौकिक मिळविणाऱ्या महिलांना सरिता साने या नेहमी प्रोत्साहित करत असतात व सामाजिक प्रवाहात त्यांना उत्तमोत्तम संधी देण्याचे काम करत असतात. यातूनच शैलाताई निकम यांना त्यांनी एक मोठी संधी दिली व शैलाताई निकम या सध्या महिला उद्योजक म्हणून आपल्या जीवनात कार्यरत आहेत. तसेच राजकीय जीवनातही त्यांनी मजल मारली असून त्या सध्या पिंपरी विधानसभा महिला संघटिका म्हणून राजकारणात कार्यरत आहेत. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, मावळ लोकसभा मतदारसंघाचे खासदार श्रीरंग आप्पा बारणे व राज्याचे माजी खासदार अमर साबळे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत सरिता साने यांच्या वतीने विविध सामाजिक उपक्रम राबविले गेले. त्यामध्ये आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर, महिला बचत गटांच्या विक्री स्टॉलचे प्रदर्शन, नेत्र तपासणी या शिबिराचे उद्घाटन खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांच्या हस्ते संपन्न झाले. हे संपन्न होत असताना खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांच्यासोबत शैलाताई निकम यांनाही उद्घाटन करण्याची संधी सरिता साने यांनी दिली. याबाबतच्या प्रतिक्रिया शैलाताई निकम यांनी व्यक्त केल्या. आपल्या भावना व्यक्त करताना शैलाताई निकम या भावनिक झाल्या. त्यांनी आपला जीवन प्रवास SHABNAM NEWS वृत्तसंस्थेकडे थोडक्यात सांगितला.
जय महाराष्ट्र. मी शैला सिद्धनाथ निकम, पिंपरी विधानसभा संघटिका शिवसेना. माझा प्रवास गेले 7 वर्षापासून माझा बिझनेस चालू झाला, 7 वर्षे झाली त्याला. श्री एंटरप्राइजेस नावाची माझी फर्म आहे आणि ती फर्म सुरू करताना ज्या मला अडचणी आल्यात त्या म्हणजे अक्षरशः अंगावर काटा येतो. मी तो सगळा अनुभव मीच घेतला आहे, कारण माझ्यासोबत या सगळ्या गोष्टी घडल्यात का मला खरं वाटत नाही आज. की सुरुवातीला म्हणजे आता सांगायचं झालं तर एक वेळ जेवणाची सुद्धा माझी पंचायत होती, एवढी कंडिशन खराब होती. 10 बाय 10ची माझी रूम होती, पण मुलं शाळेमध्ये खूप हुशार होती. तीन मुलं आहेत मला, तिन्ही मुलं खूप हुशार होती. पण काही झालं तरी पोटापाण्यासाठी काही ना काही करणं खूप गरजेचं आहे. तर आमच्याकडं कसं की मला इच्छा होती की काहीतरी महिलांसाठी करावं आणि आपल्या स्वतःला पण काहीतरी करता यावं. तर म्हणजे घरून असा सपोर्ट नव्हता जास्त की हे काम लहान, हे काम मोठं असं होतं, पण मला ते आवडत नव्हतं की कुठलंही काम लहान किंवा मोठं नसतं, ते कष्ट करणं गरजेचं आहे आणि इमानदारी त्याच्यात असणं गरजेचं आहे. तर मी सुरुवातीला ते काम चालू केलं त्यावेळेला ॲसिड वॉश, जे आता इथं सगळे बिल्डर लाईनमधलेच आहेत त्यांना माहिती आहे की ते काम किती अवघड असतं. माझा मुलगा 16 वर्षाचा होता, त्यांनी आणि मी ते काम चालू केलं ॲसिड वॉशचं. पहिलं काम मला ॲसिड वॉशचं सरिता साने यांच्या मिस्टरांनी, अरुण भाऊजींनी मला दिलं आणि ते काम चालू करत असताना त्यांनी जो माझ्यावर विश्वास टाकला आहे तो अप्रतिम होता. म्हणजे तो 16 वर्षाचा मुलगा आणि मी एकटी महिला, तर एवढी मोठी बिल्डिंग त्यांनी जी श्री रोजेस म्हणून मला करायला दिली होती, सोपवली होती, तर पूर्ण विश्वास माझ्यावर टाकला होता त्यांनी. अरुण भाऊजींनी मला ती बिल्डिंग पहिलं काम ॲसिड वॉशचं दिलं होतं आणि ते आम्ही खूप इमानदारीने आणि चांगलं पार पाडलं. आणि ॲसिड वॉशमध्ये काम करत असताना बऱ्याच वेळा पायाला भाजणं वगैरे असे प्रकारसुद्धा झाले माझ्या मुलासोबत, माझ्यासोबत, पण आम्ही माघार घेतली नाही. आणि असं करत असतानाच मला हाऊसकीपिंग सुद्धा मी हळूहळू चालू केलं. अगोदर 2 महिला होत्या माझ्यासोबत, मी स्वतः करायची, प्लस त्या 2 महिलासुद्धा माझ्यासोबत काम करत होत्या आणि लोकांना काम माझं आवडत गेलं आणि मग सोसायटी, गार्डन, हॉस्पिटल अशी कामं मिळत गेली मला. आता बऱ्यापैकी माझं काम वाढलं आहे. माझ्याकडं आता 200 महिला काम करतात, 2 वरून 200पर्यंत मी आली आहे. स्वामी समर्थांची मी खरंच खूप आभारी आहे. आणि एवढ्या छोट्यातून मोठं होत असताना आणखी एक साथ मिळाली. आम्ही आता सिक्युरिटी गार्ड पण आम्ही प्रोव्हाइड करतो आहे. प्लस असं करत असताना माझ्या या छोट्याशा उद्योगाकडे सरिता सानेंचं लक्ष गेलं आणि मला कधी वाटलंही नव्हतं माझ्या हातून कुठंतरी उद्घाटन होईल म्हणून. त्यांनी ते माझ्यासाठी अक्षरशः सरप्राईज ठेवलं होतं, मला माहीत नव्हतं. सकाळी त्यांचा फोन आला की तुला लवकर यायचं आहे, तर मी आले नेहमीप्रमाणे. आल्यावर त्यांनी सांगितलं तुझ्या हातून उद्घाटन आहे. तर मला म्हणजे भरून आलं होतं अक्षरशः की खासदारांसोबत आपण रिबीन कापण्यासाठी उभं राहणार आहे आणि तो मान मला माझ्या सरिताताईंनी दिला. ह्याच्यासाठी खूप मोठं मन पाहिजे, म्हणजे व्यक्ती ओळखणं ही कला सरिता सानेंमध्ये आहे. आणि त्यांनी कधी असं गरीब श्रीमंत असा भेदभाव केला नाही, सगळ्यांना नेहमी समान धरलं आहे त्यांनी. मैत्रिणी असो, राजकारण असो, समाजात असो, त्यांनी प्रत्येक व्यक्तीला महत्त्व दिलं आहे. कधी कोणी कोणाला असं कमी समजलं नाही. आणि एक माझं स्वप्न जसं काय ते साकार झालं आहे, माझ्या हातून एक उद्घाटन झालं आहे काल. मला अजूनही खरं वाटत नाही. मी त्यांचे आणि त्यांच्या परिवाराचे खूप आभार मानते की त्यांनी माझ्या या कलेला वाव दिला आणि सपोर्ट केला. परमेश्वर त्यांच्या पाठीशी उभा राहू आणि आमच्या सर्वांच्या शुभेच्छा त्यांच्या पाठीशी आहेत. त्यांना खूप यश मिळो हीच परमेश्वराकडे प्रार्थना करते आणि थांबते.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS media group वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM न्यूजवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.